ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सर्वांना जय भीम, जय लहुजी, सत्य की जय हो. आज खऱ्या अर्थानं अचानक लाईव्ह येण्याचं सुद्धा तेवढंच महत्वाचं कारण घडलेलं आहे की काल पुणे शहरामध्ये, पुणे शहरातलं नामांकित असं असणारं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलनी मानवतेला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे काल त्या हॉस्पिटलच्या मुजोर प्रशासनामुळं. तनिषा उर्फ ईश्वरी भिसे ही गर्भवती महिला हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी, डिलिव्हरी करण्यासाठी गेलेली होती. परंतु हॉस्पिटल प्रशासन, की जे हॉस्पिटल धर्मादाय म्हणून कार्यरत आहे, आणि त्या हॉस्पिटलनी अगोदर संबंधित महिलेला आणि तिच्या कुटुंबाला सांगितलं की 10 लाख रुपये तुम्हाला डिपॉझिट अगोदर भरावे लागतील. साहजिकच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांकडं 10 लाख रुपये ऑन the spot कोणाकडेही नसतात. आणि 10 लाख रुपये नसल्यामुळं ज्यावेळेस कुटुंबांचा आणि मंगेशकर हॉस्पिटलचा संवाद चालू होता, त्या संवादामध्ये अत्यंत मुजोरपणे मंगेशकर हॉस्पिटलनी सांगितलं की जर तुमच्याकडे डिपॉझिट भरायला 10 लाख रुपये नसतील तर तुम्ही ससून हॉस्पिटलला पेशंट हलवा. आणि या दरम्यान आपण बघितलं की आज हे सगळं प्रकरण सगळीकडे गाजत आहे. तर हे गाजत का आहे? तर ह्याच्यासारखी आजपर्यंत अनेक सर्वसामान्य माणसं दररोज मरत आहेत, पण त्यांची दखल कुठेही घेतलेली आपल्याला दिसत नाही. आणि खुद्द सत्ताधारी पक्षाचे आमदार अमित गोरखे यांचे PA असणारे भिसे, तर त्या भिसेंची ही पत्नी होती आणि त्यांच्या पत्नीला योग्य वेळेवर उपचार मिळावे यासाठी त्या कारणासाठी मंत्रालयामधून फोन आले आणि मंत्रालयातून फोन आले, तुम्ही वेळेवर उपचार करा वगैरे, ही सगळी प्रोसिजर चालू होती. तरी सुद्धा मंत्रालयातून फोन आल्यानंतर सुद्धा ढिम्म प्रशासन हललं नाही आणि त्या दरम्यान त्या गर्भवती महिलेला उपचार करण्यास विलंब झाला आणि ती दुःखद घटना घडली की एका जुळ्या बाळांना जन्म देऊन ती गर्भवती महिला मृत पावलेली आपल्याला दिसत आहे. तर ही अत्यंत अत्यंत गंभीर घटना आज काल पुणे शहरामध्ये घडली आणि ती घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधामध्ये असंतोष, आक्रोश चालू आहे. आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, नेहमीच आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मदतीला धावून जात असतो. आणि यानंतर ज्यावेळेस आम्ही चौकशी केली तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संदर्भात असंख्य तक्रारी आमच्या संघटनेकडे आलेले आहेत. आम्हाला देखील लोकांनी सांगितलेलं आहे की ह्या हॉस्पिटलचा शुद्ध हेतू फक्त पैसे कमवणे हाच राहिलेला आहे. आजपर्यंत आपण पाहतो की या हॉस्पिटलनी जे जे सगळे धर्मादाय हॉस्पिटल असतात ते सगळे धर्मादाय हॉस्पिटल शासनाकडून अत्यंत अत्यंत अल्प दरामध्ये जमीन घेतात, वीज घेतात, पाणी घेतात आणि या सगळ्या सवलती आम्ही धर्मादाय काम करत आहोत, धर्मादाय पद्धतीने हॉस्पिटल चालवणार आहोत, म्हणून या सगळ्या सोयी सवलती अत्यंत काळी मात्र नाम मात्र किमतीमध्ये घेतात. आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने सुद्धा अवघ्या 1 रुपयाच्या भाडेकराने वर्षाला ही जमीन घेतलेली आहे. आणि त्या जमीन घेतल्यानंतर आणखीनही मी आत्ताच वाचलं की या फेब्रुवारीमध्ये 2025च्या फेब्रुवारीमध्ये सुद्धा अजून एक ठराव मंत्रिमंडळात मंजूर झालेला आहे की अजून वाढीव जमीन दीनानाथ हॉस्पिटलला द्यायची, त्यांना पूल बांधण्यासाठी परमिशन द्यायची, त्यांना जमीन द्यायची, हे सगळं द्यायचं आहे. आणि हे सगळे अशी जमीन घेऊन शासनाच्या सगळ्या सोयी सवलती घेऊन दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे. परंतु हॉस्पिटल उभं राहिल्यानंतर त्या हॉस्पिटलने काय केलं तर त्यांचा धर्मादायचा जो हेतू आहे तो हेतूला पूर्णपणे हरताळ फासलेला आहे आणि त्यांनी शुद्ध पैसे कमवणे हा धंदा ठेवलेला आहे. आणि त्या धंद्यातून त्यांना पेशंट जगले काय मरले काय त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैसा कमवणे हेच एकमेव ध्येय राहिलेलं आहे. त्यामुळं या शासनाच्या प्रशासनाच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळं एका गर्भवती महिलेला मृत्यू झालेला आहे आणि त्या बाळांना जन्म दिला तिनं, म्हणजे बाळांचं तोंड बघण्याच्या अगोदर ती गर्भवती महिला मृत पावलेली आहे. अत्यंत मनाला वेदना देणारी घटना काल पुणे शहरामध्ये घडलेली आहे आणि अशा असंख्य घटना पुणे शहरातच नव्हे तर महाराष्ट्रभर घडत आहेत. तर शासनाला या लाईव्हच्या निमित्तानं आमची विनंती आहे, शासनाच्या सगळ्या सोयी सवलती घेणारे जे सगळे धर्मादाय हॉस्पिटल आहेत त्या सगळ्या धर्मादाय हॉस्पिटलवरती तुम्ही कडक कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे, ते जाणीवपूर्वक धर्मादाय पद्धतीने हॉस्पिटल चालवतील याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे. म्हणूनच या सगळ्या शासन प्रशासनाला जाग आणून देण्यासाठी आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने उद्या सकाळी 11:30 वाजता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल यांच्या समोर आम्ही आंदोलन करणार आहोत. तरी सर्वसामान्य माणसांनी ज्यांना वाटतं की भविष्यात आपल्या वाट्याला हे दुःख येऊ नये, शासन प्रशासनाने हॉस्पिटलने आमची अडवणूक करू नये, अशा सगळ्या माणसांनी जागरूकपणे आपल्या हक्क अधिकारासाठी लढलं पाहिजे. म्हणून उद्या सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने 11:30 वाजता हॉस्पिटलच्या समोर आंदोलन आहे. तरी सर्व सुज्ञ नागरिकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.